हम सब एक है, हम सब एक है. 24-25 मार्च, 24-25 मार्च, United Forum of Banks Union, United Forum of Banks Union.
अधिकारी कर्मचारी एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. हमारी डिमांड 5 डेज में, 5 डेज में हमारी डिमांड.
24-25 मार्च, बँक बंद, बँक बंद, बँक बंद. 25 मार्च.
संघटना या सर्व या आंदोलनाच्या कृती कार्यक्रमामध्ये सामील आहेत. त्यामुळं हा जो काही आंदोलनाचा कार्यक्रम आहे, हा 100% यशस्वी होणार आहे. याच्यामध्ये तीळ मात्र शंका तुम्ही देखील घ्यायला नको, आपल्या मनात यायला नको. त्यामुळं इथून पुढं जे काही कार्यक्रम आपल्याला सांगितले जातील शीर्ष नेतृत्वाहून, तर ते आपण सगळे तंतोतंतपणे अंमलात आणूयात आणि आपली एकजूट अशाच पद्धतीने आपण दाखवून देऊयात. पुन्हा एकदा घोषणा देऊयात आणि नंतर कार्यक्रमाची आपण समाप्ती करूयात. कॉम्रेड्स, जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
परंतु ज्यावेळेस निगोशिएशन झाले, टॉक झाले, त्यावेळेस त्यांनी आपल्याला जे दाखवलं, चॉकलेट म्हणू, लॉलीपॉप म्हणू, की नाही ठीक आहे, 6 महिन्यात आम्ही
काय डिमांड आहे आणि कशासाठी हा?
मुख्यतः आम्ही युओबीएच्या बॅनरखाली आमचं 5 दिवसाचा आठवडा ही आमची मुख्य डिमांड आहे. यानंतर आयबीएच्या सोबत जे काय सामंजस्य करार झाला होता, त्या करारामधल्या बऱ्याचशा गोष्टी अजून पूर्णत्व केलेल्या नाहीत. त्या गोष्टीची लवकरात लवकर पूर्णता करावी. त्याच्यामध्ये पहिलं तुम्हाला जसं सांगितलं की 5 दिवसाचा 5 डेज बँकिंग फर्स्ट आहे. ग्रॅच्युटीमध्ये होतं की 20 लाखापासून 25 लाखापर्यंत ग्रॅच्युटी व्हावं आणि त्यामध्ये ते टॅक्स फ्री असावी, जे की सध्या नोकर भरती नाहीये सध्या. आणि कमालीचा सरकार अधिकारी, बँकेतले कर्मचारी, अधिकारी कमालीच्या तणावाखाली काम करत आहेत. हे अक्षरशः एक अधिकारी कर्मचारी चार चार लोकांचं काम करत आहे आणि जी काही भरती होते बँकेमध्ये ती प्रणालीप्रमाणे होत नाही. तर लवकरात लवकर सगळ्या बँकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांची जी काही व्हॅकन्सी आहे, त्याप्रमाणे रोस्टरप्रमाणे त्यांनी भरती करावी, ही एक आमची डिमांड आहे. तसेच डेली वेजेसवाले आउटसोर्सिंग जे करतायत की जे चतुर्थ कर्मचारी वर्ग होते, त्या कर्मचाऱ्याची सुद्धा मागच्या 10-15 वर्षापासून भरती नाहीये, त्यांची सुद्धा भरती करावी, जेणेकरून जे काही कंत्राटी पद्धतीने कामगार देतात, काम देतात, ते काम बंद होईल आणि एक परमनंट लोकांना सुद्धा एक रोजगार उपलब्ध होईल. ह्या अशा मुख्यतः आमच्या चार पाच मागण्या आहेत. त्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही हा आमचा प्रथम पहिला दिवस आहे आमचा हा मागण्याचा. आणि आमचे 25 आणि 26 मार्चला आम्ही 2 दिवसाचा, 24, सॉरी, 24 आणि 25ला आम्ही आम्ही 2 दिवसाचा 48 तासाचा संप पुकारलेला आहे.
तर त्या संपाचा काही परिणाम होईल का?
बिलकुलच संप. भारत सरकार याची निश्चितच आम्हाला आशा आहे की भारत सरकारच्या आमच्या या संपाची निश्चितच आमची नोंद घेईल आणि आमच्या ज्या काही उर्वरित मागण्या आहेत, दहाव्या वेतन करारामध्ये जे काही झाल्या होत्या त्या उर्वरित मागण्या आमच्या नक्कीच केंद्र शासन आमच्या मागण्या मंजूर करेल.
सर, मागण्या संदर्भात काही वरिष्ठ स्तरावर कोणाशी चर्चा वगैरे झाली?
आज जसा छत्रपती संभाजीनगरमध्ये हा आम्ही सध्याचा आज जसं निदर्शनं केली, तसेच पूर्ण भारतभर या प्रकारची निदर्शनं चालू आहेत आणि याची नोंद नक्कीच स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला याची नक्कीच नोंद घ्यावी लागेल.
यामध्ये सगळे संघटना उतरणार आहे का?
बँकिंग इंडस्ट्रीमधल्या पूर्ण संघटना याच्यामध्ये उतरलेल्या आहेत सर.
हा संप जो आहे भारतभर आहे का?
पूर्ण भारतभर वर्षामध्ये सगळीकडे हा संप चालू आहे सर. प्रत्येक बँकेच्या मुख्यालयाबाहेर किंवा जिथे कर्मचारी संख्या जास्त आहे त्या मुख्यालयाच्या बाहेर हा पूर्ण ठिकाणी भारतभर हा संप याकडे संप निदर्शन चालू आहे.
खाजगीकरण पण चालू आहे सरकारचं, याला काय कशा दृष्टीने बघतात?
खाजगीकरण आता तुम्ही पाहताय की आज मागाशी भाषणामध्ये बोलताना आमच्या वक्त्यांनी सांगितलं की पब्लिक सेक्टर बँका या हमेशा प्रॉफिट मेकिंग आहेत आणि दरवर्षी त्यांचा प्रॉफिट वाढत आहे. म्हणजे जे म्हणणं येतं की पब्लिक सेक्टरमध्ये बँकामध्ये काम करण्याची लोकांची मानसिकता नाही किंवा प्रायव्हेट सेक्टर केलं तर लोकांना रिस्पॉन्सिबिलिटी येईल, पण तसा असला असता त्या प्रॉफिट झालाच नसता, कारण की दरवर्षी तुमचा प्रॉफिट हा त्या पटीमध्ये वाढत आहे. प्रॉफिट वाढत असेल तर मला असं वाटतं की पब्लिक सेक्टर बँकाच आपल्या भारताचं जे काही आर्थिक जाळं विणलेलं आहे आणि सर्वसामान्यापर्यंत फक्त पब्लिक सेक्टरच बँक पोहोचू शकते. तर पब्लिक सेक्टर बँक हा आर्थिक नाडी आहे. पब्लिक सेक्टर बँक जगल्या पाहिजे.
सर, तुम्ही आता बोलताना भाषणामध्ये रिक्त जागेचा पण प्रश्न उपस्थित केला. किती जागा रिक्त आहे आणि ते त्याच्यामुळे काय अडचणी येतात?
रिक्त जागाचा एक्झॅक्ट आकडा तर सांगू शकत नाहीये, पण मागच्या एक 10 वर्षामध्ये ज्याप्रमाणे भरती व्हायला पाहिजे ती भरती झालेली नाहीये. त्यामुळे कमालीच्या जे काय तुम्हाला सांगितलं की कामाचे तास का वाढले, की 12-12 तास काम का करावं लागतं, तर 8 तासाचं काम माणूस 12 तास काम करतो, याचा अर्थ नक्कीच आहे की ते कामाचा त्रास वाढलेला आहे, कामाचा व्याप वाढलेला आहे, कारण की भरती नाहीये म्हणून कामाचा व्याप वाढलेला आहे.
सर, या निमित्ताने सरकारला आणि सर्वसामान्य जनतेला काय आव्हान कराल?
सर्वसामान्य जनतांना मी आवाहन करेल की भारत बँकेच्या मागण्या, बँक कर्मचारी अधिकाऱ्याच्या मागण्या रास्त मागण्या आहेत. कृपया आमचा सुद्धा याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि केंद्र सरकारला माझी या तुमच्या निमित्तानं मीडियाच्या माध्यमातून मी एवढंच विनंती करू इच्छितो की आयबीएच्या सोबत जे काही आपलं बायपाटा सेटलमेंट झालेले आहे त्या उर्वरित मागण्या त्यांनी लवकरात लवकर मान्य करून बँक आणि अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या ज्या मागच्या 10 वर्षापासूनच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या. मी डॉक्टर सतीश टाके, इथं भारतीय स्टेट बँक इथं युएफबीचा इथला कन्व्हेनर आहे भारतीय स्टेट बँकेतर्फे.
धन्यवाद.